हा काही देऊ शकत नाही पण एकच गोष्ट देऊ शकतो तो म्हणजे विश्वास जो त्यांच्याकडे नाही आहे आणि शंकरराव तुमचं मला जाहीर कौतुक करायचंय कारण राजकारणामध्ये सगळे इथून तिथे तिथून तिथे जातात आता शंकररावांची किंवा गडाख कुटुंबियांची तशी शिवसेना म्हणून आधी काही आपली जवळीक नव्हती दोन हजार एकोणीसला अपक्ष लढले काय त्यांनी विचार केला सोबत आले आणि मीही त्यांच्यावरती विश्वास टाकून त्यांना मंत्रीपद दिलं जर गद्दारांनी सरकार पाडलं नसतं तर आज सुद्धा शंकरराव मंत्री असतेच विशेष म्हणजे आज जर ते तिकडे गेले असते तरी सुद्धा मंत्री असते पण तुम्ही जे एक धाडस दाखवलात याला म्हणतात निष्ठा मला काय मिळो अथवा न मिळो पण मी मला ज्यांनी निवडून दिलं त्यांना दगा देणार नाही हा जो एक विश्वास आहे म्हणून तुमच्या घराण्याला अगदी यशवंतरावांना तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना जनता का वेड्यासारखं प्रेम करते तर एकदा शब्द दिला की दिला मागे हटणार नाही अजिबात हटतात नाही साहजिकच आहे काल जी बातमी आली आणि आता बहुतेक प्रवेश चालला असेल काल अशोकराव गेले परवापर्यंत आपल्याशी नीट बोलत होते जागा चर्चा करत होते असे अचानक जातील असं वाटलं हो नव्हतं <laughs> अरे तुम्हाला दुसरं काही सुचत नाही करे आता मला सांगा कोणतरी माझ्या बरोबर जागा चर्चा करतोय तुम्हाला किती जागा आम्हाला किती जागा आणि उद्या उठून बघतोय अरे अचानक ज्यांच्या विरुद्ध लढायचे त्याच पक्षात गेले मग अचानक गेले म्हणजे हा त्याचा अर्थ आहे आणि संजय तुम्ही ती क्लिप नाही ऐकवलीत पंतप्रधान काय बोललेत त्यांच्याबद्दल देवेंद्र फडणवीस काय त्यांच्याबद्दल बोललेत मोदीजीने तर म्हणजे आज आणखीन एक क्लिप आली की त्याच्यात त्यांनीच सांगितलं आम्ही नव्हते आरोप केले का अशोक माझे तर सहकारी होते शंकरराव आपल्या सोबत ते मंत्रिमंडळातले सहकारी म्हणून त्यांना आपण मान दिला होता पण त्यांच्यावरती आरोप करणारे स्वतः नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आणि अगदी गेल्या आठवड्यामध्ये जो काही त्या सीतारामनबाईंनी अर्थसंकल्प मांडला मग श्वेतपत्रिका काढली त्याच्यामध्ये सुद्धा आदर्श घोटाळ्याचा उल्लेख आहे एक बर झालं की या निमित्ताने आम्ही सगळेजण विसरलो होतो त्या घोटाळ्याची आठवण अशोकराव भाजपात गेल्यामुळे पुन्हा झाली आणि स्वतः मोदीजी म्हणाले की शहीद कुटुंबियांचा अपमान कोणी केला मग त्यांचं एका क्लिप मध्ये नाव घेतलंय अशोक चव्हाणांचं मग देवेंद्र फडणवीसांची एक क्लिप आहे की हे लिडर नाहीत हे डीलर आहेत पण एकूणच काय झालेलं आहे की दोघही घाबरलेत भारतीय जनता पक्ष पण घाबरलाय कारण बोलून बसलात ना चारशे पार संजय तुम्ही दोनशे म्हणजे खूप बोलला तो मी म्हणतो चाळीस पार पण नाही होणार न्याय <प्रावाँ> होणारेवरती काय आरोप केले होते यांची परिस्थिती अशी आहे असं केलं तर कसं होईल मी असं नाही करू शकत मी अमुक एक गोष्ट बोललो होतो आणि त्याच्या विरुद्ध मी कसा वागू शकतो लोक काय म्हणतील नाही यानं आबरूच नाहीये त्या घाबरताय घाबरू कशा आला म्हणजे अशोकरावांना सुद्धा आता पर्याय सापडला इतके दिवस त्यानं कळलंच नव्हतं आणि अजूनही माझं मत आहे की जे जे असे घाबरट लोक असतील त्यांनी त्या घाबरू पक्षामध्ये जावं भेकड पक्षामध्ये जावं मला एका गोष्टीची लाज एवढ्यासाठी वाटते की अवकाळीचा तडाखा बसलेला आहे परत विदर्भात बसलाय मराठवाड्यात सुद्धा त्या बाजूला बसलाय नांदेड वगैरे परिसरात मला वाटतं विदर्भात वर्धा वगैरे तिकडे त्या बाजूला तर गारपीट झालेली आहे बरोबर ना मग कोणी कोणाकडे जायचं आज अशोक चव्हाणांनी भाजपात जाण्यापेक्षा शेतकऱ्यावरच्या बांधावरती जायची गरज होती शेतकऱ्याच्या बांधावर जायला पाहिजे होतं त्यांनी ठीक आहे तुमचं जे काय आहे राज्यसभेचं वगैरे स्वप्न तुमच्या पुरतं ठीक आहे पण ज्या शेतकऱ्यांनी तुमच्यावरती एक विश्वास ठेवला आजही एवढी सगळी लोक जमलेत किती शेतकरी आहेत सगळ्या आहेत ना आता मला तुम्ही सांगा मी उघड उघड बोलतो अगदी जाहीर सभेत मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्खमंत्री मुख्यमंत्री असेन की निवडणुकीनंतर पहिल्या अधिवेशनामध्ये माझ्या शेतकऱ्यांची मी कर्जमुक्ती केली होती होती की नव्हती कर्जमुक्ती पीक पीकची पिकाची ज्या काही संकट जी तुम्ही तुमच्या कुटुंबियांची किंवा तुमच्या घराची सगळी जी काही रक्षा बघताय सुरक्षा बघताय स्वतःच्या भवितव्याचा विचार करताय अरे आज माझ्या राज्यामध्ये मराठवाड्यात असेल सगळ्यात महाराष्ट्रामध्ये मा, सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत मग राज्यकर्ते काय म्हणतात चौकशी त्वरित चौकशी आता सुद्धा संकट आले सगळे पंच आहेत हा हे सगळे पंच जे आहेत महाराष्ट्रातली गोरगरीब जनता ही तुमच्या या नालायक कारभाराचा पंचनामा एकदा निवडणुकीत करणार आहेत पंचनाम्याच्या वागून पंचनाम्याची नाटकं होत आहेत थेर होत आहेत थोतांड होत आहेत खरंच किती मदत मिळाली तुम्हाला बरं आणखीन या सरकारने एक नवीन का का योजना काढली होती एका रुपयामध्ये पीकचे अर्ज भरले भरले आणि किती रुपयाची तुम्हाला भरपाई मिळाली काहीच नाहीये पण त्याच्या मागचा तुम्हाला घोटाळा कळला काय तुम्हाला बरं वाटलं की एक रुपयामध्ये मला पीक विम्याची योजना मिळते मी एकच रुपया भरणार पण तुमच्या हिश्श्याचा जो वाटा होता जो तुम्ही भरायचा होता मला त्याच्याबद्दल समाधान आहे की तो राज्य सरकारने भरला पण तो भरलेला हिस्सा हा यांच्या मित्रांच्या इन्शुरन्स कंपनीत त्यांच्या खिशामध्ये गेलाय आणि माझ्या शेतकऱ्याच्या हातात काय पडलं मग एवढे सगळे घोटाळे करतात जिथे जाऊ तिकडे खाऊ सगळीकडे जिथे जातात तिकडे खातात पण संपूर्ण राज्यामध्ये जी शेतकऱ्याची दयना झालेली आहे विभागवर पीक आहेत कुठे उसाचं पीक आहे कुठे कापसाचं आहे कुठे सोयाबीन आहे कुठे तुरडाळ असेल आहात की गुजरातचे पंतप्रधान आहात तुम्ही माझ्या महाराष्ट्रामध्ये देत तर काहीच नाहीत पण महाराष्ट्रामध्ये येणारे उद्योग धंदे तुम्ही तुमच्या गुजरातमध्ये पळून नेत आहात महाराष्ट्रामध्ये जे होते ते उद्योग धंदे हे गुजरातमध्ये घेऊन जात आहेत मला गुजरात बद्दल अजिबात असूय नाहीये गुजराती समाजाबद्दल पण नाहीये पण गुजराती समाजाने सुद्धा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे की अनेक पिढ्यांपूर्वी तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये आला उद्योग करताय धंदे करताय व्यवसाय करताय रोजीरोटीसाठी इकडे आलात तुम्ही आम्ही सगळे एकत्र येऊन गेलो जसं दूध आणि साखर एकमेकांमध्ये मिक, एकमेकामध्ये मिसळून जात तसं गुजराती आहेत आनंदाचा क्षण आहे पण नाही आर एस एस ची बैठक आहे मी आर एस एस च्या बैठकीला जाणार आणि म्हणून आज या श्रीरामपूरमध्ये आपण ज्या जल्लोषात त्यांचं के स्वागत केलं ते स्वागत ते प्रेम तो ज्वाळा असाच कायम ठेवा आणि मला खात्री आहे उद्याच्या प्रत्येक निवडणुका मग विधानसभेच्या असतील लोकसभेच्या असतील तिथे शिवसेनेच्या विजय उमेदवाराला आपण विजयी कराल आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या बळकट कराल जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी या ठिकाणी श्रीरामपूर शिवसेनेच्या वतीने हॅलो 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 यानंतर मी विनंती करतो शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धवजी हो ठाकरे साहेब मी आपल्या सर्वांना संबोधन करणार छत्रपती गेल्या आठवड्यापासून मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय आणि मी त्याच स्वरूप असं ठेवलंय की कुटुंब संवाद मी माझ्या कुटुंबाशी बोलायला आहे मी महाराष्ट्रातील जनतेला धन्यवाद द्यायला आलेलो आहे कारण मी मुख्यमंत्री असताना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत होतो आणि संवाद साधता साधता आपलं एक वेगळं नातं निर्माण झालं कोणाच्याही भाग्यात नसेल असं एक वेगळं भाग्यच मी म्हणेन मला लाभलं आणि ते म्हणजे सगळी महाराष्ट्रातली जनता मला आपल्या कुटुंबातील एक सदस्य मागायला लागली म्हणून मी सुरुवात करताना जेव्हा मी माझ्या बांधवानो भगिनीनो आणि माता म्हणतो ते केवळ शाब्दिक नाही तर ते हृदयातनं आलेलं नातं आहे कुटुंब संवाद म्हटल्यानंतर साहजिकच आहे कुटुंबाची काळजी घेणं कोरोनाच्या काळामध्ये माझं कुटुंब माझी जबाबदारी ही एक संकल्पना आपण राबवली होती त्याला सगळ्यांनी आपण साथ दिली सोबत दिली आता कोरोना नाहीये पण एक वेगळा व्हायरस आपल्या देशामध्ये फैलावतोय कोणता तुम्हाला माहितीये एकाधिकारशाहीचा हुकुमशाहीचा व्हायरस आहे आणि जो एक नियम करोनाच्या बाबतीत होता करोनाच्या बाबतीत काय होता मास्क लावा हात धुवा आणि दोन हात लांब राहा तसं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करायला आवाहन म्हणजे विनंती करायला हवे की आज हुकुमशहाचा व्हायरस आहे त्याच्यापासून दोन